नराधमाला फाशीची शिक्षा, नराधमाला फाशीची शिक्षा. भाजप सरकारचं करायचं काय? शिंदे सरकार करायचं काय? नराधमाला फाशीची शिक्षा, नराधमाला फाशीची शिक्षा.
या नराधमाला फाशीची शिक्षा, या नराधमाला फाशीची शिक्षा. या शिंदे सरकारचं करायचं काय? या शिंदे सरकारचं करायचं काय?
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? नराधमाला फाशीची शिक्षा, नराधमाला फाशीची शिक्षा. देवेंद्र फडणवीसचं करायचं का? शिंदे सरकारचं करायचं का? आवाज कुणाचा? उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचा.
सरकारी कार्यालयामध्ये आपण लहान मुलांना घेऊन आलात, नेमकं काय कारण आहे?
बदलापूर येथे जी घटना घडली तेरा तारखेला, साडेतीन चार वर्षाच्या नर्सरीला जाणाऱ्या मुलींवर जो लैंगिक अत्याचार झालेला आहे, त्या संदर्भात कलेक्टरला आम्हाला बांगड्याचा आहेर द्यायचा होता, पण कलेक्टर साहेब नाही आहेत. कमून की साडेतीन चार वर्षाच्या मुलीवर ज्या नराधमाने गुन्हा केला आहे तेवढेच गुन्हेगार त्या शाळेचा अध्यक्ष, म्हणजे हे पूर्ण भाजपची टीम आहे. त्याच्यामुळं गुन्हा दाखल करायला ह्यांनी उशीर केला. परत गुन्हा दाखल उशीर जो झाला तर त्याच्यामध्ये सी सी टी व्ही जे होते तर त्यांनी ते डिलीट केले आणि त्याच्यात जी संस्था चालक आहे तो हा भाजपचा अध्यक्ष आहे तिथलचा. आणि परत आमच्या बहीण पत्रकार त्यांनासुद्धा म्हणले तू अशा बातम्या द्यायला लागली, तशा बातम्या द्यायला लागली, जसं काय तुझ्यावरच हे हे झालं आहे, असं जे हे सरकारमध्ये हे चालू आहे. त्याच्यामुळं ह्या भाजप सरकारनी आणि मिंदे सरकारनी ह्यांनी राजीनामा देऊन टाकायला पाहिजे, एवढं आम्ही मागणी घेऊन कलेक्टर साहेबाकडे आलेलो.